आम्ही एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते आहे का. इटू नामाची शाळा भरली, इटू नामाची शाळा भरली रे, इटू नामाची शाळा भरली रे. शाळा शिकताना तानभूक हारली, शाळा शिकताना तानभूक हारली रे, इटू नामाची शाळा भरली रे, इटू नामाची शाळा भरली रे, इटू नामाची शाळा भरली रे. गुरु होई पांडुरंग, गुरु होई पांडुरंग, शिकवी तुकाचा अभंग, शिकवी तुकाचा अभंग. नाम गजरात होऊ रे दंग, नाम गजरात होऊ रे दंग, नाम गजरात होऊया दंग, नाम गजरात होऊया दंग, नाम गजरात होऊया दंग. पोती पाण्यात कशी रे तरली, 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 पोती पाण्यात कशी रे तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तानभूक हारली, शाळा शिकताना तानभूक हारली रे, शाळा शिकताना तानभूक हारली, शाळा शिकताना तानभूक हारली, शाळा शिकताना तानभूक हारली. टाळ चिपळ्या हाती घेऊ रे, टाळ चिपळ्या हाती घेऊ रे, टाळ चिपळ्या हाती घेऊ रे, टाळ चिपळ्या हाती घेऊ रे. करू गजर नाचूया रे, करू गजर नाचूया रे, करू गजर नाचूया रे, करू गजर नाचूया रे. खेळवाणीचा भक्ती सारे, खेळवाणीचा भक्ती सारे, खेळवाणीचा भक्ती सारे, खेळवाणीचा भक्ती सारे. भक्ती पुढं या शक्ती हरली रे, भक्ती पुढं या शक्ती हरली, भक्ती पुढं या शक्ती हरली रे, भक्ती पुढं या शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तानभूक हारली रे, शाळा शिकताना तानभूक हारली, शाळा शिकताना तानभूक हारली, शाळा शिकताना तानभूक हारली. बाळ गोपाळ होती वारकरी रे, बाळ गोपाळ होती वारकरी, बाळ गोपाळ होती वारकरी रे, बाळ गोपाळ होती वारकरी, बाळ गोपाळ होती वारकरी रे, बाळ गोपाळ होती वारकरी. डोळे मिटूनी बघू पंढरी रे, डोळे मिटूनी बघू पंढरी, डोळे मिटूनी बघू पंढरी रे, डोळे मिटूनी बघू पंढरी. कधी घडेल पंढरीची वारी रे, कधी घडेल पंढरीची वारी, कधी घडेल पंढरीची वारी रे, कधी घडेल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली रे, एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली रे, एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हारली रे, शाळा शिकताना तान भूक हारली, शाळा शिकताना तान भूक हारली रे, शाळा शिकताना तान भूक हारली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. धन्यवाद. कसं वाटला सांगा, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.